नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy YouTube चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत आपण मराठी व्याकरणची एक महत्त्वपूर्ण टेस्ट घेतलेली आहे. या टेस्टमधील सर्व प्रश्न हे खूपच महत्त्वाचे आहेत. टेस्ट सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्या ठिकाणी प्रश्न पहिला आहे, मूळ शब्दाला व्याकरणामध्ये खालीलपैकी काय म्हणतात? मूळ शब्दाला व्याकरणामध्ये खालीलपैकी काय म्हणतात? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी प्रकृती या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, जोड अक्षरे लिहिण्याच्या एकूण किती पद्धती आहेत? जोड अक्षरे लिहिण्याच्या एकूण किती पद्धती आहेत? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी दोन पद्धती या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, क ख भ म हे खालीलपैकी काय आहेत? क ख भ म हे खालीलपैकी काय आहेत? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी स्पर्श व्यंजन या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, उंट या नामाचे आपला स्त्रीलिंगी रूप ओळखायचं आहे. उंट या नामाचे आपल्या ठिकाणी स्त्रीलिंगी रूप ओळखायचं आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी सांडणे या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, बराय या अवयवामधून खालीलपैकी कोणता भाव व्यक्त होतो? बराय या अवयवामधून खालीलपैकी कोणता भाव व्यक्त होतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी संमती या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, खालीलपैकी कोणता एकवचनी शब्द आहे? खालील शब्दापैकी आपल्या ठिकाणी एकवचनी शब्द ओळखायचा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी रात्र या ठिकाणी एकवचनी शब्द आहे. प्रश्न क्रमांक सातवा, माळी या शब्दाचे आपला सामान्य रूप ओळखायचं आहे. माळी या शब्दाचे आपला सामान्य रूप ओळखायचं आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी माळ्या या ठिकाणी योग्य सामान्य रूप होईल. प्रश्न क्रमांक आठवा, मन्वंतर या जोड शब्दाची आपला संधी ओळखायची आहे. मन्वंतर या शब्दाची आपला जोड शब्दाची संधी ओळखायची आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी मनु प्लस अंतर या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, शब्दछल संधीची फोड खालीलपैकी कशा प्रकारे कराल? शब्दछल आपला संधीची फोड योग्य प्रकारे खालीलपैकी कशा प्रकारे करता येईल? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 शब्द प्लस छल या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, पृथक वाचक संख्या विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. पृथक वाचक संख्या विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी एक एक या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11वा, खालील शब्दापैकी धातुसाधित नाम नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. खालील शब्दापैकी धातुसाधित नाम नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे.
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी सत्य या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12वा, विशेष नाम नसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. विशेष नाम नसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी नवलाई या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13वा, खालील शब्दापैकी आपला दर्शक सर्वनाम ओळखायचा आहे. खालीलपैकी आपला दर्शक सर्वनाम ओळखायचा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ते या ठिकाणी दर्शक सर्वनाम होईल. प्रश्न क्रमांक 14वा, कोणी नाचत यावे हे खालीलपैकी कोणते सर्वनाम आहे? कोणी नाचत यावे या वाक्यामध्ये खालीलपैकी कोणते सर्वनाम आहे ते ओळखायचं आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी सामान्य सर्वनाम या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15वा, नागपूरची संत्री यामध्ये खालीलपैकी कोणतं विशेषण आहे ते ओळखायचं. नागपूरची संत्री यामध्ये खालीलपैकी कोणतं विशेषण आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी नामसाधित विशेषण या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16वा, संस्कृतमध्ये क्रियापदाला खालीलपैकी काय म्हणतात? संस्कृतमध्ये क्रियापदाला खालीलपैकी काय म्हणतात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी आख्यात या ठिकाणी योग्य आन्सर होईल. तर या ठिकाणी प्रश्न आहे, तर या ठिकाणी प्रश्न पहिला आहे, प्रत्यय हा शब्दाच्या खालीलपैकी कोणत्या ठिकाणी असतो? प्रत्यय हा शब्दाच्या खालीलपैकी कोणत्या ठिकाणी असतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी प्रत्यय हा शब्दाच्या नेहमी शेवटी या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, खालील पर्यायामधून आपला पूर्वरूप संधीचं उदाहरण ओळखायचं. खालील शब्दातून आपला पूर्वरूप संधीचं उदाहरण ओळखायचं आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, श्रवण या शब्दापासून तयार झालेलं विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. श्रवण या शब्दापासून तयार झालेलं विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी श्रवणी या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, खालील शब्दापैकी आपला केवल प्रयोगी अव्यय ओळखायचा आहे. खालील शब्दापैकी आपला केवल प्रयोगी अव्यय ओळखायचा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 अबब या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, विरुद्धलिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर या ठिकाणी शब्द आहे पोपट, आपल्या ठिकाणी विरुद्धलिंगी शब्द ओळखायचा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी मैना या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, बेडूक या शब्दाचा आपला सामान्य रूप ओळखायचा. बेडूक या शब्दाचा आपला सामान्य रूप ओळखायचा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 बेडका या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, आपल्या ठिकाणी वाक्याचा काळ ओळखायचा आहे. तर या ठिकाणी वाक्य आहे परीक्षा संपताच मी खूप खेळेन. आपल्या ठिकाणी वाक्याचा काळ ओळखायचा आहे.
त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी भविष्यकाळाचं वाक्य या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8वा, पांडुरंग आपला शब्द समास ओळखायचा. पांडुरंग या शब्दाचा आपला समास ओळखायचा आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी बहुविग्रही समास या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9वा, आपला वाक्याचा प्रयोग ओळखायचा आहे. तर या ठिकाणी वाक्य आहे गाई गोठ्यात बांधल्या, आपल्या ठिकाणी वाक्याचा प्रयोग ओळखायचा आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी कर्मणी प्रयोगाचं वाक्य या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10वा, आपला सूर्य रोज पूर्वेला उगवतो वाक्यामधलं विधेय विस्तार आपल्याला ओळखायचा आहे. सूर्य रोज पूर्वेला उगवतो या वाक्यामध्ये आपला विधेय विस्तार ओळखायचा आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी रोज पूर्वेला या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11वा, चला पानावर बसा आपल्या वाक्यामधलं शब्दशक्ती ओळखायची आहे. चला पानावर बसा या वाक्यातील शब्दशक्ती आपल्याला ओळखायची आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी लक्षार्थ या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12वा, घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला आपल्या वाक्यामधला रस ओळखायचा आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी शांतरस या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13वा, चिलीपिली हा शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधला शब्द आहे? चिलीपिली हा शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधला शब्द आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 तामिळी भाषा या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14वा, दोन शब्द जोडताना खालीलपैकी कोणते चिन्ह वापराल? दोन शब्द जोडताना खालीलपैकी कोणते चिन्ह वापराल? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी संयोग चिन्ह या ठिकाणी योग्य आन्सर होईल. त्या ठिकाणी प्रश्न पहिला आहे, बोके संन्याशी आपला अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगायचा आहे. बोके संन्याशी या अलंकारिक शब्दाचा आपल्या ठिकाणी योग्य अर्थ सांगायचा आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी ढोंगी मनुष्य या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, कित्येकदा तो परीक्षेमध्ये नापास झाला आपला क्रियाविशेषण ओळखायचा आहे. कित्येकदा तो परीक्षेमध्ये नापास झाला या वाक्यातलं आपला क्रियाविशेषण ओळखायचं आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 कित्येकदा या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, सुरवंट आपला शब्दाचं लिंग ओळखायचं आहे. सुरवंट या शब्दाचं आपल्या ठिकाणी लिंग ओळखायचं आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 पुल्लिंग या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, विरुद्ध लिंगी शब्दाचा आपला योग्य पर्याय निवडायचा आहे. त्या ठिकाणी शब्द आहे बोकड, आपल्या या ठिकाणी विरुद्ध लिंगी शब्दाचा पर्याय निवडायचा आहे.
त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी शेळी या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5वा, माळ या शब्दाचे आपला अनेक वचन करायचं आहे. माळ या शब्दाचं आपला अनेक वचन करायचं आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी माळा या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6वा, कुंकू या शब्दाचं आपला सामान्य रूप ओळखायचं आहे. कुंकू या शब्दाचं आपला सामान्य रूप ओळखायचं आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी कुंकवा या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7वा, पिंपळ या शब्दाला आपला पर्यायी शब्द ओळखायचा आहे. पिंपळ या शब्दाला पर्यायी शब्द खालीलपैकी कोणता आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8वा, पुढीलपैकी आपला विशेष नाम ओळखायचं आहे. पुढील शब्दापैकी आपला विशेष नाम ओळखायचं आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 अंजुन या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9वा, प्रामाणिकपणा हे खालीलपैकी कोणतं नाव आहे? प्रामाणिकपणा हे खालीलपैकी कोणतं नाव आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी भाववाचक नाम या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11वा, प्रश्न क्रमांक 10वा, शिशु हा शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधला शब्द आहे? शिशु हा शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधला शब्द आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी संस्कृत भाषा या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11वा, खालील पर्यायातील आपला विशेषण ओळखायचा आहे. खालील पर्यायामधून आपला विशेषण ओळखायचं आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी पांढरा या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12वा, मी सध्या एक पुस्तक लिहित आहे वाक्याचा काळ ओळखायचा आहे. मी सध्या एक पुस्तक लिहित आहे आपला वाक्याचा काळ ओळखायचा आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 अपूर्ण वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13वा, ती मुलगी चांगली गाते या वाक्यातलं आपला क्रियाविशेषण ओळखायचं आहे. ती मुलगी चांगली गाते या वाक्यातलं आपला क्रियाविशेषण ओळखायचं आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी चांगली या ठिकाणी योग्य आन्सर होईल.